दोन हजार पंचवीस मोहोळ निवड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या शहराचं जाणतं व जुनं नेतृत्व माननीय दिलीपजी गायकवाड यांचं शिवसेनेमध्ये प्रथमतः मी मनापासून स्वागत करतो. दिलीप गायकवाड हा हाडाचा कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता, अन्यायाविरुद्ध चीड असणारा कार्यकर्ता. ज्या वेळेला आता अतुल क्षीरसागर यांनी उल्लेख केला की एकोणीसशे पंच्याण्णव पासून या शहरामध्ये दिलीप गायकवाड तरुण वयातून, विद्यार्थी दशातून या ठिकाणी शिवसेनेची भूमिका मांडत होते. आणि मला एक आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे, ज्यावेळेला भास्करराव मोरे साहेब यांची सभा शिवसेनेची आपल्या महबूब सुबानी समोर होती, त्यावेळेला आम्ही कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी ती सभा ऐकायला गेलो होतो आणि सभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलीप गायकवाड यांनी त्या ठिकाणी भाषण केलं होतं आणि यांच्या भाषणाकडे आकर्षण होऊन खऱ्या अर्थानं आम्ही देखील आपण भाषण करायला शिकलं पाहिजे, आपण देखील बोललं पाहिजे, या अशा प्रकारचा आदर्श घेऊन आम्ही देखील या ठिकाणी तयार झालो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की दिलीप गायकवाड हे लढवय्या कार्यकर्ता आहे. ज्या वेळेला बागवान जमातीचे जे लोक फिरीचा गाडा असेल, केळे असतील, सफरचंद असतील, हे चौकामध्ये विकत असताना त्यावेळेचे तत्कालीन पी आय देशमुख साहेब यांच्याशी संघर्ष केला, त्यांच्याशी एकेरीवर भाषेवर उल्लेख केला आणि तुम्ही जर आमच्या बागवान बांधवाला या ठिकाणी उचलत असाल, त्यांची जागा हलवत असाल तर कदापिही आम्ही या ठिकाणी सहन करणार नाही. अशा प्रकारची भूमिका, धाडसी भूमिका घेणारा दिलीप गायकवाड आज शिवसेनेमध्ये आल्यानंतर आम्हाला मनापासून या ठिकाणी आनंद होतो. या ठिकाणी दिलीपराव यांनी उल्लेख केला की आपल्याला अनगरकरांना हरवायचं आहे आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली. आज मी या ठिकाणी दिलीपरावाच्या माध्यमातून आपल्याला एक गौप्यस्फोट या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून करतो. आमची सर्वांची इच्छा होती की अनगरकराला आपण राजन पाटलाला हरवलं पाहिजे, बाळराजे पाटलाला नामाहरण केलं पाहिजे, अजिंक्य राणे पाटलाला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये येऊ दिलं नाही पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिकेतून या ठिकाणी आम्ही पुढे गेलो होतो. त्याच्यावर बैठका झाल्या. खास करून या ठिकाणी सांगतो, ज्येष्ठ नेते कौशिक तात्या गायकवाड यांच्या बंगल्यावर घरामध्ये बैठक झाली. त्या बैठकीला आमदार राजाभाऊ खरे, शिवसेने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील, आणि मी स्वतः आमच्या चौघाची बैठक झाली, आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला की दीपक गायकवाड यांना देखील आपण या टीम मध्ये घ्या, आम्ही जागा एक दोन घेण्यासाठी मागं पुढे सरकू, पण आपल्याला अनगरकराचा पराजय करायचा आहे, मेंबरला आपण जागा जादा देऊ, अशा प्रकारचा त्या ठिकाणी चर्चा झाल्यानंतर कौशिक तात्यानं सांगितलं मला एक दिवसाचा वेळ द्या, मी दीपक मेंबरशी बोलून घेतो. आणि दुसऱ्या दिवशी बैठक बसल्यानंतर कौशिक तात्याने आम्हाला बोलवून घेतलं. त्याही बैठकीला आमदार राजाभाऊ खरे, उमेश पाटील आणि मी स्वतः आणि कौशिक तात्या यांनी सांगितलं दीपक मेंबर यांनी आघाडी करण्यासाठी नकार दिलेला आहे, तुमच्या तुम्ही तुमची तयारी करा, ते काय तुमच्या बरोबर येत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने ही आघाडी झाली नाही. आघाडी का झाली नाही याच्या खोलामध्ये जर गेलं तर त्यांची कॉल डिटेल जर काढली तर तुमच्या आमच्या लक्षामध्ये येईल त्यांचा संपर्क कुणाबरोबर होता. त्यांना या ठिकाणी उबाठा या ठिकाणी तिसऱ्या नंबरला गेलेला आहे. पहिल्यांदा निवडणूक लागायच्या आधी पहिल्या नंबरला आहे अशा प्रकारची वल्गना करणारे लोक आज या ठिकाणी तिसऱ्या नंबरला गेलेला आहे. खरी लढाई आहे ती धनुष्यबाण आणि भाजपमध्ये आहे आणि ते भाजप ही अनगरकराचं भाजप आहे. ते ओरिजिनल भाजप किंवा या ठिकाणचा जे भाजपचा सच्चा कार्यकर्ता होता त्या सच्चा कार्यकर्त्याला देखील महेश सोनी आणि भाजपसाठी किती कस्ता खाल्ल्या, पण या महेश सोनीला देखील या ठिकाणी अपक्ष फॉर्म भरावा लागला. अविनाश पांढरे यांनी भाजप वाढवण्यासाठी किती कस्ता खाल्ल्या, त्यांना देखील अपक्ष फॉर्म भरावा लागला. मनोज ठोंबरेला देखील अपक्ष फॉर्म भरावा लागला. असे अनेक जणांची लिस्ट सांगता येईल. सागर लेंगरे सारखा सोशल मीडिया जिल्ह्यामध्ये राबवणारा त्याला उमेदवारी नाकारली. भाजपच्या सर्व उमेदवाराला उमेदवारी नाकारून या ठिकाणी लोकनेते परिवाराच्या माणसांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं हे भाजपला हरवणं ज्यांच्या ज्यांचं क्रम प्राप्त आहे ते सर्व धनुष्यबाणाच्या पाठीशी या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्या मोहोळ शहरातल्या तमाम मतदारांना आव्हान करतो, आपली लढाई अनगरकर भाजपच्या विरोधात आहे आणि त्यांना हरवण्यासाठी आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.